पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील शेतकरी रामदास तेली यांनी गेल्या 7 महिन्यांपासून शेतामध्ये वीज पोल पडलेले आहे, त्यामुळे माझ्या शेतजमिनीचे नुकसान होत आहे. दक्ष जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी तात्काळ वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना केल्याने शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण होऊन शेतकऱ्यांस न्याय मिळाला आहे. सदर शेतकऱ्याने जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी रोहन घुगे व जळगाव वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. गेल्या 7 महिन्यांपासून प्रलंबित असलेली ही समस्या जिल्हाधिकाऱ्यांनी जातीने सोडवल्याने परिसरातील शेतकरी वर्गामधून समाधान व्यक्त होत आहे.
मी रामदास मोतीलाल तेली, राहणार खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा येथील रहिवासी असून मी माझ्या शेतातील पडलेले वीज पोलाच्या संदर्भात बातमी.
किती दिवसापासून पडलेले होते ते?
जवळपास 7 महिन्यापासून, मे महिन्याच्यापासून पडले ठेवलं. त्यांनी तत्काळ दखल घेऊन महावितरण कंपनीला सूचना केल्या व माझे काम जे काम न होणारे काम एका दिवसात करून दिले. त्याबद्दल मी जिल्हाधिकारी साहेब रोहन घुगे साहेब यांचे व महावितरण कंपनीचे अधिकारी यांचे मी आभार व्यक्त करतो.
काय आता समाधानी आहेत का तुम्ही?
हो, आपण आता या कामाबद्दल त्यांनी तात्काळ दक्षता घेतल्यामुळे मी त्यांच्या खूप समाधानी आहे आणि त्यांचे आभार पण मानतो.